बर चल बघते आता त्यांना ओ काय झालं कुठे आमचं अगे बाई आलीस का।, का करू सगळं माहिती झालंय आमच्या कबुतराला तुम्ही वाईट वायावर लावलंय म्हणून अगं बाई मेन आहे ग तिला माहिती हो तिनं सांगितलंय मला

<laughs> ते योर योर हो वा। <laughs> काय का मला सांगितलं माणसीनं अग लावायचंय प्रेमाची भाषा त्याला कळत नाही एवढं एवढंच आहे तुम्हाला व्यक्त नाही का तुम्ही तर एवढ्या की मठी ए बाय पुढे मला भांडू काय त्याला वाईट लावून जाऊन त्याला बोल ये आला येन पण तिला खात होता काकीला हांली आता दरवाजा ओए काकी तुमचं तुम्ही दोघी बघा बघा तुमच्या भाना मी काय माथा जप नाही बघा ये ये आता मला हिंगा दाखवायला एकी ऐकल का हिंगा दाखव नावाडीस आता की तर काय मदत तिकडनिका असलं तर